माझी बिर्याणी बनवते. हे बघा, बासमती तांदूळ आहे. हा कांदा फ्राय करते. ही बिर्याणी आहे. हे पुदिना आणि कोथिंबीर कांदा फ्राय करते. हे ह्याच्यामध्ये चिकनमध्ये कोथिंबीर, पुदिना, अद्रक, लसूण, बिर्याणी मसाला, दही, लाल तिखट, मीठ सर्व टाकायचं आणि थोडंसं मॅरिनेट करून ठेवायचं. तोपर्यंत कांदा फ्राय करायचा. मी तुम्हाला करायच्या वेळेस दाखवते. हे शिजत घालायचं असंच. हे पंधरा मिनटात शिजतं. हे चिकन मला वाटतं वेगळ्या कंपनीचं आहे. हे तर बासमती तांदूळ आणि हे हे फ्राय करते आणि नंतर मग भात शिजल्यानंतर चिकन शिजून द्यायचं आणि मग लेअर द्यायचं. हे दाखवलेलं आहे मी तुम्हाला. असा कांदा फ्राय करायचा. हे पुदिनाचं बारीक, कोथिंबीर, हा कांदा ओला आहे, हा फ्राय करायचा. असं फ्राय छान होती बिर्याणी. बघू जमलं तर करू आपण बिझनेस बिर्याणीचा. मला आवड आहे स्वयंपाकाची, त्याच्यामुळे मी हे सुद्धा करू शकते. उद्या दाखवतो तुम्हाला. हे पुदिना, हा पुदिना कांदा तळलेला, असा कांदा तळायचा ओला आणि हे कोथिंबीर हे मध्ये टाकायसाठी बिर्याणीमध्ये. हे चिकन आहे, बोन बोनलेस नाही म्हणता येणार ह्या चिकनला, लिओसिसचं चिकन आहे. हे लवकर शिजतं पंधरा मिनटात. ह्यात पुदिना, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि लाल तिखट, आपलं बिर्याणी मसाला, दही एवढं टाकलं. ह्याला थोडंसं पंधरा मिनटं ठेवायचं. आता कांदा तळून घेतला तर बिर्याणी तांदूळचा भात होतो. छान झाला ना. आता हे कांदा तळून झाल्यानंतर चिकन मी ह्याच तेलामध्ये शिजत घालणार आहे दुसऱ्या कढईमध्ये. तुम्हाला दाखवते. चिकन सगळ्यांना आवडतं आमच्या इथे. बिर्याणी पण चांगली आवडते. बाहेरची बिर्याणी नाही आवडत, घरातलीच बिर्याणी छान लागते. शक्यतो नॉनव्हेजचे प्रकार बाहेर खातो आम्ही असं टेस्ट घ्यायसाठी, पण बिर्याणी मला माझीच आवडते सगळ्यांना.
तांदूळ पण झाला. जास्त वेळ नाही, पटकन होतं बिर्याणी. जवळजवळ एका तासात माझी बिर्याणी होऊन जाते. फक्त तयारी करून ठेवायची. झालं आता कोळसा एका जागी थोडंसं जाळायचा चिकन शिजेपर्यंत आणि मग लेअर द्यायची. अगोदर भात टाकायचं, मग चिकन टाकायचं रस्सा, नंतर हे पुदिनाचं थोडंसं पानं आणि कोथिंबीरचे. आणि हे तुम्हाला करायच्या वेळेस दाखवते. माझा एक व्हिडिओ आला असेल. सिम्पल आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला अशी चिकनची बिर्याणी शिकवते. शुक्रवार, बुधवार किंवा रविवार आठवड्यातून एकदा तरी बिर्याणी पाहिजेच. कांदा जास्त पण काळा नाही करायचा आणि एवढा असं ठेवायचं, कडक होतं आपोआप. छान झालं ना, मस्त. वाळलेला पण कांदा भेटतो, बघायचं मला. चारशे साडेचारशे रुपये किलो आहे वाटतं. एकदा आणून बघणार आहे मी. आणि ते भेटला तर मग लवकर बिर्याणी होऊन जाईल. हे बघा, हे असं काढायचं तेल सगळं. पेपरवर नाही टाकत, पेपर फक्त खाली घेतला आहे मी. तेलाचे डाग पडतात खाली फरशीला. असं टाकायचं. आता हेच तेलामध्ये चिकन शिजवणार आहे मी. या कढईत टाकते मी चिकन. बघा मी कशी टाकते तेल. चिकन टाकून देते. ज्याला आवडतं त्यांनीच बघा व्हिडिओ, ज्याला नाही आवडत त्यांनी नका बघू. आणि जे तेल आहे ना <clears throat> गरम, हे वाया जाण्यापेक्षा ह्याचंच टाकायचं. हे की चिकन दिसतोय मोठे आहेत ना तुकडे, ते नंतर शिजल्यानंतर आपोआप बारीक होऊन जातं. आणि ह्याच्यावरती झाकण. चला शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते.
बाहेरचं वातावरण, अशी झाडं लावली आम्ही. चला भेटू नंतर. हे बघा, हे असं चिकन शिजून झालं आणि आता हा भात आहे. आता हा भात ह्याच्यावर हे करायचा, टाकायचा, किंवा एक लेहर चिकनचं घ्यायचं, एक लेहर भाताचा टाकायचा आणि मध्ये वाळलेले कांदे, तळलेले पुदिना आणि कोथिंबीर आणि कोळसा थोडासा घ्यायचा आणि जाळायचा आणि त्याच्यावरनं हे करायचं. तुम्हाला मी दाखवते आता हे मी कसं करते ते. भात मोकळा छान झाला. सगळं फोडायचा हा भात, चांगला फोडायचा. आणि जे मी काय करते, माझ्याकडे छोटी एक गाळण आहे, मी त्यासाठीच ठेवली ती गाळण. कोळसे जाळण्यासाठी ठेवलीच गाळण. दाखवता गाळणीत मी घेते कोळसा असा. मला फक्त दुरी पाहिजे ना याची, कोळशाची. हे झाले चिकन असे शिजले सगळं छानपैकी आणि हे भात पण झालं आहे. हे एवढं आता मी तुला तुम्हाला दाखवते. हे बघा, इथं कोळसा मी जाळते कसं आता मी हे करते बघा. आता हे चिकनचं मी खाली ठेवते आणि तुम्हाला दाखवते मी. अगोदर तवा ठेवायचा, जाडबुडाचा तवा ठेवायचा आणि हे भात आहे ना, थोडंसं ह्यात ठेवायचा भात. ह्यातच करते मी आता. ह्यात थोडासा भात फोडायचा पूर्ण. हे बघ, हा असा भात फोडला ना. आता हे जे चिकन आहे ना, हे त्यात टाकायचं. टी व्हीचा आवाज कमी केला. हे हे चिकन आता मी भातावर टाकणार आहे.
छान होतं, करून बघा तुम्ही. ज्याला चिकन आवडतं ते. आता हे आपण चिकन टाकलं ना, हे कोथिंबीर थोडीशी, हे पुदिना आणि हा कांदा, तळलेला कांदा. हा कांद्यामुळे चव येते चांगली. बघा हा कांदा. आता मग परत हा भात मी फोडलेला आहे ना, हा परत त्याच्यावर टाकायचा. टाकते परत मी भात टाकला, थोडंसं पुदिना, कोथिंबीर आणि कांदा. आवडली तर शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता हा परत त्याच्यावर हा रस्सा टाकायचा आणि परत हा भात टाकायचा आणि मग हे सो शेवटी हे टाकायचं. नंतर शेव कोळसा आहे ना, तो मध्यभागी वाटी ठेवून हे करायचं. तुम्हाला दाखवते आता मी कसं कसं केलं ते. आता शेवटचा थर देते भाताचा आणि मग हे ठेवते. लोखंडी तवा ठेवला मी. हे झालेच थर लावून, तीन थर लावले मी. आता इथे मी तूप टाकणार आहे. कसं वाटतं? छान वाटतं ना? तोंडाला पाणी सुटलं का नाही? आता तूप टाकणार आहे, मध्ये एक वाटी ठेवणार आहे. हे बघा, ही वाटी अशी ठेवणार आहे मी. आणि आता हे हे तूप आहे ना, असं सोडणार आहे. हे तूप सोडलं का नाही असं कडेने, आणि जे कोळसे आहेत ना ह्याच्यात टाकणार आहे मी. आणि कोळशावरती तूप टाकणार आहे. आणि हे झाकण ठेवणार. झाली दम बिर्याणी. प्लेटमध्ये काढला, तुम्हाला दाखवते. चला बाय. बिर्याणी तयार आहे. मग नंतर हे कोळसे काढून टाकायची. झाली ना, मस्त झाली दम बिर्याणी.
दम बिर्याणी.